बघा भावांनो, मी काय तुम्हाला लई जास्त सांगणार नाही, का तर व्हिडिओ काढताना का मला काढणं जमलं नाही किंवा मराठीत चालवताना का बोलता येत नाही. पण एक खेप भरल्यानंतर एका टेलरला काढायला एवढी अपदा परेशानी होते ना, तुम्ही सांगा. शेतकऱ्याची परेशानी, ड्रायव्हरची परेशानी म्हणा किंवा त्या एखाद्याच्या वाहन मालक म्हणा, मुकदम म्हणा, लेबर म्हणा, त्यांच्या जीवात जीव नसते. असे इथं 202 टेलर भरून दोन JCB, दोन मुंडके मागविले तेव्हा कुठं टेलर बाहेर आलं. ओली रान आहे ते. तरी तुम्ही काळजीपूर्वक चालवा आणि जीवाला धोका होईल असं माणसं किंवा लेबरं जवळ थांबू देऊ नका. लहान लेकरं तर आवर्जून तुमच्याजवळ येऊच देऊ नका. ट्रॅक्टरचा लाडच ठेवायचा नाही. लेकरासनी एका चॉकलेट पुडा खायला आणा आणि लांब पाठवून द्या. का तर इथं ही रस्ते पे मस्ती जान नहीं सस्ती तशी कथा आहे इथं. या टेलरजवळ कुणी जरी शिकाऊ जरी असतील का तरी त्यांना. तर चला भावानो, मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हो का, हे आपलं कारखान्याचा पार्किंग लॉट आहे. ह्या पोरावर कुठलं तरी सुतक पडलंय, या काय तरी त्याला असलं टेन्शन आलंय ना, ते बिंदासपणे मस्तमध्ये असं घोंगून विचारात बसलंय बघा. इकडे याला ही म्हणते ट्रक उतानी, ते मायला बघतोच म्हणते यायचं बा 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 बा. दोन टायर चार चक्का तेव्हा का त्या तिथे एकाला कोणतरी बोलतंय वाटतं कोण. आज समधी येडी झाली तिथं. कोण कुणाच्या ना कुणाच्या प्रेमात पडलेली गँगटे. काय खरंच नाही हो. इकडं काय शिटी काय वारतंय, ही शिटी वाजवतंय, ही इथं एक बोंबलंय, हो का, इथं एक फोनमध्ये बोलतंय आणि मी व्हिडिओ काढतोय. म्हणजे आमची जोडाला लागलीत समजायची मस्त मध्ये. ह्या प्रकारे गार्डन आहे हो. हो. इथे एक जण थांबलंय हा. हा. हो का, ही बकासूरवाणी, ही जगदंब जोडीदार. इथे एक बघा, फुल लय वाहन आहे ते. हे ह्या साईडनं कारखाना आला आपला, दाखवलंच म्हणावं तुम्हाला. हा. कुणी ना कुणी कधी ना कधी आणि इथे समजा सतत कोण ना कोण कोणाला बोलत राहते तेच, त्याच्यामुळं टेन्शन नाही आहे. हे समजा आमचे नावाचा राष्ट्रीय ओनली बीडकर. हे समजा आम्ही समधी मिळून, समधी गँगच मिळून आहे आमची. आणि हो का, कुठं काय पण लिहिलेलं असतंय.
ट्रकावरचं बघायचे, त्याच्यावर मनसे मनसे लिहिली त्या अशोक लेलँड. हे आपला काटा आहे इथं मस्त मध्ये असं वाहनं ती येते ती जाते ती. इकडं बैलगाडीवर छकडे लावली ती. ही मळीचं ट्रॅक्टर यायला, इथं बैलगाडी आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो बैलांची मेहनत किती आहे. हा काय चूक असेल त्यांची मुक्या जनावराची. अशा प्रकारे त्यांना ताण आहे ना, तुम्ही सांगूच नका. जरा तिथं जाईल तसा आवाज जरा जरा जास्त येत आहे, वाजतंय ना कारखाना वाजतंय, त्याच्यामुळं असं होतंय. हो का, हे ट्रक आता किती वरी झाली आहे. हो का, हे अशा प्रकारे बैलांची आपदा आहे हो. वरनं चापकाना मारते, एवढं वजं ती वजं, आणि वरनं चापकाना सुद्धा मारते ते. अशा प्रकारची आपली कारखान्यावरची दैनिक सुरुवात तुम्हाला आता उद्या दाखवल. उठल्या उठल्या आमचं काय काम असतं, आम्ही काय करतो. आता ह्या मुक्या जनावराची काय चूक आहे, एवढं मोठं वजं असतं वरी आणि वरनं चापकाना मारते तो. बघा ना, त्यांना खायला पण नाही. आता इथं आल्यावर टेकलं, ह्याला सांगितल्यावर ह्या माणसानं टेकलं खाली झटकाला लावलं तरी त्यांना लय बेजारी हो. तर चला भावानो, भेटूया पुढच्या नव्या एका चांगल्या अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला दाखवतो हो का, इथे एक फोनमध्ये बोलतोय दोस्त.